गुड आफ्टरनून मंडळी, गुड आफ्टरनून, शुभ दुपार. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, दक्ष बघा आज काय झालंय. दक्ष, तुला आज कुठलं गाणं बोलावं असं वाटतंय? कुठलं गाणं बोलावं असं वाटतंय?
पंछी बनूं उड़ के फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद फिरूं दुनिया के चमन में.
पण का हे गाणं बोलावं असं वाटतंय?
कारण की माझी एक्झाम संपली.
Oh, now he becomes a free bird <laughs> for 2 months. तर मंडळी, आज त्याची परीक्षा संपली आहे आणि आज शेवटचा पेपर होता मराठीचा. आणि पण मग गटू इंग्लिश मिडियमला असला ना मंडळी, तरी त्याला मराठी खूप छान बोलतो तो आणि छान लिहितो देखील, छान वाचतो देखील तो. म्हणजे बघा, आपलं जे ध्येय असतं, म्हणजे माझं ध्येय होतं त्याला इंग्लिश मिडियमला टाकण्याचं की त्याने इंग्रजी छान बोलावं, पण आपली भाषा न विसरता. आणि तो मंडळी खूप छान बोलतो मराठी, लिहितो देखील आणि त्याला छान मराठी वाचता देखील येतं. कुठेही असेल ना तर म्हणजे कुठेही साईन बोर्ड्स, सूचना फलक, ST स्टँडवर, हॉटेलात, कुठेही असेल ना तर तो वाचायचा प्रयत्न करतो मंडळी. आणि त्याला खूप आवडतं मराठी ना. तर मंडळी, कसे आहात? गरम गरम होतं आहे की नाही तुमच्याकडे? अवकाळी पाऊस वगैरे पडतोय का? आमच्याकडे वातावरण सकाळी तर तसं झालं होतं आज पावसासारखं, पण पडला नाही पाऊस.
आणि बाबा
हा, खेडमध्ये काय?
खेडमध्ये पाऊस पडलाय ना?
हो, खेडमध्ये पण पडला. म्हणजे संपूर्ण कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात, पुण्यामध्ये, समीक्षाच्या माहेरी तर भरपूर पाऊस पडला आहे.
दोन दुकानं पडली.
दोन दुकानं पडली बोलतोय. <laughs> तर म्हणजे आपल्याकडे काय अवकाळी पाऊस झाला नाही.
खोपी, खोपी.
खोपी.
खोपीमध्ये दोन दुकानं पडली.
खोपी पाट्याला पाऊस पडला. दुकानं उडाली बोलतोय वाऱ्याने. म्हणजे वारा असणार, अवकाळी पाऊस असा असतो जो येतो गडगडाट असं आणि फटकन निघून जातो आणि नुकसान देखील करून जातो.
आणि त्या गाडीला पण नुकसान झालं.
जसं भाषणं असतात राजकीय नेत्यांची, गडगडाट करतात, कलकलाट करतात, पण त्याचा उपयोग काहीच नसतो. असंच आहे मंडळी.
हा.
हां.
पण एक गाडीला नुकसान पण झालं.
तर गाडीला नुकसान पण झालं बोलतोय. तर मंडळी, आता चला आपण जेवायला बसलोय. आज समीक्षाने शुक्रवार होता म्हणून चिकन आणलं इथे मस्तपैकी छान.
दक्षला तर छान पेपर गेल्यात पण
तर चिकन खाऊया, या चिकन खायला.
त्याला ते एकदम छान पेपर गेले.
तर या मंडळी, मस्तपैकी आता दुपारचे 2:30 वाजलेत आणि आपण जेवायला बसलोय. तर मस्तपैकी इथे चिकन केलं आहे, लिंबू कांदा आहे, ब्रेड आहेत, ब्रेडसुद्धा घेतलेत. तर चला या मस्तपैकी जेवूया आता. या मंडळी, जेवल्यानंतर थोडंसं आता आपण खरबूज खाऊया मस्तपैकी. दोन टाईपचे आणलेत समीक्षाने, हा एक आणला आहे आणि हे एक आणलं आहे. तर तेवढंच गरमीतनं आपल्याला, कारण गरमी पण प्रचंड वाढले आणि हे बरं वाटतं खाल्ल्यावर. हे बघा मंडळी, थोडं वादळासारखं झालं, एकदम धूळ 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 झाली आणि आकाशात ढगसुद्धा आलेत, एकदम धूळ एकदम.
एकदम वातावरण सकाळपासूनच तसं होतं, मधी ऊन आणि सकाळी एकदम ढग होते. आता तर पूर्ण ढगच आलेत पुन्हा. कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. <laughs> संपूर्ण वातावरण एकदम कसं झालं बघा. झाडं पण बघा कशी हलतात.
म्हणजे वादळ आले आमच्या इकडे. काय ग ओ बाई, तू बघ, आम्हाला कोण दाखवतच नाही ना. पोरं गेलेत खाली. पुण्याला पण खाली मोठं वादळ आलं. आमच्या आमच्या बाजूला असं शेड मारलेलं ना, असेच पत्रे टाकले, उडून गेले पाठच्या साईड. आई सागर सांग, भाऊ सांग, आमचा माझा बारका भाऊ सांगत होता. वारं बघ. उडून जाशील वादळात तू पण. तुम्हाला कॅचअप करते आर्या. ध्रुविका पण उडून जाईल. ध्रुविका, तुला कोण काय दाखवतच नाही ना? हा अनुजा, तिची केस ना वर बांध ग. तिच्या ना बघ डोळ्या किती घाम व्हायला, कसलो काळं काळं झालं.
गावाला तर आम्ही केस कापले तिची पुढची.
होय ना? नाही, तू काय कर, तिथं कर पुढची जरा कैची घे, नाही तर मी कापते.
टाकला टाकला ना आपण चापला.
एक काम कर, कैची घे, तिची केस कापू आपण गोड बोलू ना.
हे बघा ढगांमध्ये बघा सूर्य गायब झाला आणि आता तर पार गडद ढग झालेत एकदम. पडेल मला वाटतं काहीतरी सरी बस असतील. घन ओथंबून येते. वारा सुटला एकदम. अगदी बघा ढग मोकळे होत चाललेत काय काय ठिकाणी. जो वारा आला तर पाऊस नाही येणार.
मंडळी, अशा प्रकारे आजचा आपला दिवस संपलेला आहे इथेच. आणि झालं, आज रील्स पण अपलोड करते. कालपासून जरा रील्सवर जरा जास्त भर टाकला आहे बघा. म्हणजे ज्या ज्या आयडिया सुचतात त्याच्यावर व्हिडिओ करणं गरजेचंच आहे आणि त्याप्रमाणे आपण व्हिडिओ करतो आहे. तुम्हाला कितपत आवडत आहेत आता ते तुम्ही ठरवा ठरवा, कारण तुम्ही बघताय की नाही काय ते पण कळत नाही मला. तर असो, पण आपण आपल्याप्रमाणे आपल्याला ज्या ज्या नवीन आयडिया सुचतात किंवा ज्या इतरत्र बघून आपल्याला कराव्याशा वाटतात त्याप्रमाणे मी त्या करतो. आणि काही कॉपी, दुसऱ्याचं कॉपी देखील असतात. एखादा चांगला व्हिडिओ बघितला तर त्याची कॉपी करूनसुद्धा आपण करतो. आणि काही आपल्या जेन्युअन आयडिया असतात त्यासुद्धा आपण करतो. पण तितका किती प्रतिसाद देताय तुम्ही त्याच्यावर आहे. तर चला, तुर्तास तरी मंडळी या व्हिडिओमध्ये थांबतो. आज काय दिवसभर ते वादळ आलं, वादळासारखं धुसर झालं परिणाम, धुसर वातावरण झालं, तर एवढंच आजच्या दिवसात खास होतं, वैशिष्ट्य होतं. तर चला, आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.